ही गोष्ट आहे अशी जी कदाचित तुमच्याही आयुष्यात घडली असेल. काही भावना आपण लपवतो पण विसरू शकत नाही. आणि ह्याच भावना या गोष्टीत पुन्हा जिवंत होणार आहेत.
नमस्कार, माझं नाव श्रेयस आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एका अशा वळणाबद्दल सांगणार आहे, ज्याची मी कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. मी मूळचा पुण्याचा, पण उच्च शिक्षणासाठी गेल्या दोन वर्षांपासून कोल्हापूरमध्ये स्थायिक झालो आहे. माझं वय साधारण बावीस वर्ष असून मी सध्या हॉटेल मॅनेजमेंटच्या शेवटच्या वर्षाला आहे. माझं शरीर तसं चांगलं कमावलेलं आहे, कारण मला ट्रेकिंग, पोहणे आणि नियमित व्यायामाची प्रचंड आवड आहे. सहा फूट उंची, गव्हाळ वर्ण आणि बोलण्यातला आत्मविश्वास यामुळे कॉलेजमध्ये माझं व्यक्तिमत्व उठून दिसतं. तारुण्याच्या या उंबरठ्यावर असताना साहजिकच मनात अनेक सुप्त इच्छा आणि आकर्षणं दाटून येतात. मला नेहमीच माझ्या वयाच्या मुलींपेक्षा अशा स्त्रिया जास्त आवडायच्या ज्यांच्यामध्ये एक प्रकारची मॅच्युरिटी, समजूतदारपणा आणि एक वेगळाच ठसका असेल. मी कोल्हापूरला एका मोठ्या जुन्या वाड्याच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या आउटहाऊसमध्ये भाड्याने राहतो. हा वाडा शहराच्या गजबजाटापासून थोडा बाजूला असून तिथे खूप शांतता असते. मुख्य वाड्यामध्ये आमचे घरमालक आणि त्यांची पत्नी राहतात. वाड्याचं नाव मृण्मयी असून तो अतिशय निसर्गरम्य आणि ऐसपैस आहे. समोर मोठी फळबाग आहे आणि पाठीमागे आमचा हा छोटासा पण सुसज्ज आउटहाऊस. माझे घरमालक श्री देशपांडे हे व्यवसायाने एक मोठे आर्किटेक्ट आहेत. त्यांचे कामाचे स्वरूप असं आहे की त्यांना महिन्यातील पंधरा वीस दिवस परदेशात किंवा मुंबई दिल्लीसारख्या मोठ्या शहरांत प्रवासासाठी जावं लागतं. त्यांच्या पत्नीचं नाव आहे वैशाली वहिनी. वैशाली वहिनींचं वय साधारण पस्तीस ते छत्तीसच्या आसपास असेल, पण त्यांना बघून कोणालाही वाटणार नाही की त्या इतक्या मोठ्या असतील. त्या अतिशय सुंदर, गोऱ्या आणि सुडौल बांध्याच्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच एक प्रसन्न हास्य असायचं, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी शोधल्यासारखा एक प्रकारचा एकलेपणाचा भाव असायचा, जो मला नेहमीच अस्वस्थ करायचा. माझं कॉलेज सकाळच्या सत्रात असल्यामुळे मी दुपारी बारा एक वाजेपर्यंत घरी परतायचो. दुपारच्या वेळी वैशाली वहिनी अनेकदा बागेमध्ये फिरताना, झाडांची निगा राखताना किंवा गॅलरीत बसून पुस्तक वाचताना दिसायच्या. त्या नेहमीच अतिशय मोहक आणि सुती साड्या नेसायच्या. साडीमध्ये त्यांचं शरीर एखाद्या रेखीव शिल्पासारखं दिसायचं. वाऱ्याच्या झुळकेने जेव्हा त्यांचा पदर उडायचा तेव्हा माझं चित्त पूर्णपणे विचलित व्हायचं. मी अनेकदा माझ्या खोलीच्या खिडकीतून त्यांना चोरून बघायचो. मला खात्री होती की त्यांना याची जाणीव आहे की माझं लक्ष सतत त्यांच्या हालचालींकडे असतं, पण त्यांनी कधीही मला रागावून टोकलं नाही. उलट त्या कधीकधी मुद्दामून माझ्या खिडकीच्या जवळ असलेल्या गुलाबाच्या रोपांची छाटणी करायला यायच्या आणि तिथे आल्यावर एक गोड स्मितहास्य देऊन निघून जायच्या.
एके दिवशी कोल्हापुरात पावसाने रौद्र रूप धारण केलं होतं. दुपारपासूनच विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झाला होता. शहरात अनेक ठिकाणी झाडं पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता आणि सगळीकडे काळोख पसरला होता. योगायोगाने देशपांडे सर एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी आठवडाभरासाठी मुंबईला गेले होते. मी माझ्या आउटहाऊसमध्ये कंदिलाच्या उजेडात बसून प्रोजेक्टचं काम करत होतो. बाहेर पावसाचा आवाज कानठळ्या बसवणारा होता. अचानक माझ्या दारावर कुणीतरी अतिशय घाईत आणि जोरजोरात टकटक केली. मी थोडासा साशंक होऊन दरवाजा उघडला तर समोर वैशाली वहिनी उभ्या होत्या. त्या पूर्णपणे ओल्या चिंब झाल्या होत्या. त्यांचे केस विस्कटलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. श्रेयस, मुख्य वाड्याच्या किचनमध्ये शॉर्ट सर्किट झालंय, ठिणग्या उडतायत आणि मला एकट्याला खूप भीती वाटतेय. प्लीज जरा येशील का? त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या. मी क्षणाचाही विलंब न लावता टॉर्च घेतला आणि त्यांच्यासोबत मुख्य वाड्याकडे धावलो. आम्ही किचनमध्ये गेलो तेव्हा तिथे वायर जळल्याचा उग्र वास येत होता. मी मोठ्या हिमतीने आणि सावधगिरीने मेन स्विचबोर्ड उघडला आणि तिथून होणारा वीज प्रवाह खंडित केला. परिस्थिती नियंत्रणात आल्यावर मला जाणवलं की वैशाली वहिनी माझ्या अगदी मागे उभ्या होत्या. भीतीमुळे त्यांनी माझा हात घट्ट धरून ठेवला होता. पावसाने भिजल्यामुळे त्यांच्या अंगावरील साडी त्यांच्या शरीराला चिकटली होती, ज्यामुळे त्यांचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. काम संपल्यावर मी निघायला लागलो, पण त्यांनी माझा हात सोडला नाही. असा कुठे जातोय श्रेयस? बाहेर बघ किती भीतीदायक वातावरण आहे. वीजही नाहीये. थोडा वेळ इथेच थांब ना. मला खरोखर एकटं वाटतंय. त्या अगदी आर्जवी स्वरात म्हणाल्या. त्यांच्या शब्दांतली ती ओढ आणि त्यांच्या ओल्या केसांतून येणारा तो मोगऱ्याचा आणि पावसाचा संमिश्र सुगंध यामुळे मी तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला. आम्ही दोघे हॉलमध्ये बसलो. त्यांनी मेणबत्त्या लावल्या, ज्यामुळे हॉलमध्ये एक रोमॅन्टिक आणि उबदार वातावरण तयार झालं. त्यांनी माझ्यासाठी गरमागरम चहा आणि नाश्ता बनवला. चहा पिताना आमच्या गप्पांच्या फैरी सुरू झाल्या. सुरुवातीला आम्ही पावसावर आणि कोल्हापूरवर बोललो, पण हळूहळू विषय वैयक्तिक होत गेला. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील पोकळीबद्दल सांगायला सुरुवात केली. श्रेयस, तुला वाटतं हे घर किती मोठं आणि सुंदर आहे, पण हे माझ्यासाठी एका सोन्याच्या पिंजऱ्यासारखं आहे. तुझे सर कामात इतके व्यस्त असतात की त्यांना माझ्यासाठी साधा एक तास काढायला वेळ नसतो. महिनोन महिने मी या भिंतींशी गप्पा मारत नसते. असं सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. मी त्यांना सावरण्यासाठी त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांचा हात आपल्या हातात घेतला. त्या क्षणी मला जाणीव झाली की त्यांना शारीरिक सुखापेक्षा एका मानसिक आधाराची आणि कुणीतरी आपलं ऐकून घेण्याची जास्त गरज होती.
त्या रात्रीपासून आमच्या नात्यात एक नवीन वळण आलं. आता आमचं बोलणं फक्त औपचारिक राहिलं नव्हतं. त्या दिवसापासून त्या मुद्दामून मला दुपारी जेवायला वर बोलवू लागल्या. जेवताना त्या नेहमीच अशा पद्धतीने बसायच्या की मला त्यांच्या सौंदर्याचं दर्शन घडेल. कधीकधी जेवण वाढताना त्यांचा हात मुद्दामून माझ्या हाताला स्पर्श करायचा. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर काटा यायचा. त्या कधीकधी पदर नीट सावरून न बसता तो तसाच सोडून द्यायच्या, जणू काही त्यांना मला आव्हान द्यायचं होतं. मला समजत होतं की हे सगळं जाणीवपूर्वक घडतंय, पण मीही त्या सुखाच्या प्रवाहामध्ये स्वतःला झोकून दिलं होतं. आमच्या नजरा आता एकमेकांशी गुपितं शेअर करू लागल्या होत्या. असाच एक दिवस उजाडला ज्याने आमचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. तो रविवार होता आणि बाहेर खूप कडक ऊन होतं. मी दुपारी माझ्या खोलीत वामकुक्षी घेत होतो. अचानक मला जाणीव झाली की माझ्या खोलीत कुणीतरी शिरलं आहे. मी डोळे उघडले तर समोर वैशाली वहिनी उभ्या होत्या. त्यांनी एक निळ्या रंगाची अतिशय तलम आणि पारदर्शक साडी नेसली होती. त्यांच्या त्या रूपाने माझं भान हरपलं. श्रेयस, आज खूप उकाडा आहे ना? गच्चीवर थोडी हवा असेल का बघायला हवं, त्या मिश्किलपणे म्हणाल्या. मीही मंत्रमुग्ध झाल्यासारखा त्यांच्या मागे गच्चीवर गेलो. तिथे गेल्यावर वाऱ्याची एक जोरदार झुळूक आली आणि त्यांचा पदर पूर्णपणे खांद्यावरून घसरला. त्यांनी तो सावरण्याऐवजी माझ्याकडे बघून एक अर्थपूर्ण स्मितहास्य दिलं. काय बघतोयस? नजारा आवडला का? त्यांनी विचारलं. मी त्यांच्या जवळ जात म्हणालो, नजारा इतका सुंदर असेल तर कुणीही बघत राहील. त्या दिवशी आम्ही तासन तास गच्चीवर बसून होतो. गप्पा मारता मारता आमची शारीरिक जवळीक वाढली. मी त्यांचा हात हातात घेतला आणि हळूहळू त्यांना आपल्या कुशीत घेतलं. त्यांनीही कोणताही संकोच न बाळगता आपला चेहरा माझ्या छातीवर विसावला. श्रेयस, मला आज अनेक वर्षांनी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होतेय, त्या कुजबुजल्या. त्या रात्री आम्हाला काळाचं आणि जगाचं भान उरलं नाही. आमचं नातं एका अशा उंचीवर पोहोचलं होतं जिथे फक्त दोन मनं आणि दोन शरीरं एकमेकांशी संवाद साधत होती. ते सुख, तो अनुभव मी शब्दात वर्णन करू शकत नाही. पुढचे अनेक महिने आम्ही या गुप्त नात्याचा मनमुराद आनंद लुटला. देशपांडे सर नसल्यावर आमचा हा वाडा एका नंदनवनासारखा वाटायचा. आम्ही सोबत स्वयंपाक करायचो, एकमेकांना घास भरवायचो, जुनी गाणी ऐकायचो आणि रात्रीच्या चांदण्यात गच्चीवर बसून भविष्याची स्वप्न रंगवायचो.
पण मनात कुठेतरी एक भीतीची टांगती तलवार असायची. हे जर कोणाला समजलं तर समाजात आमची काय अवस्था होईल? पण वैशाली वहिनी खूप ध्येयवादी आणि बिनधास्त होत्या. त्या नेहमी म्हणायच्या, श्रेयस, समाज फक्त बोलायला असतो, पण आपलं दुःख वाटून घ्यायला कुणीही येत नाही. त्यामुळे तुला जे हवंय ते आनंदाने जग. एके दिवशी मात्र आमचा हा आनंदाचा प्रवास एका मोठ्या धोक्याच्या उंबरठ्यावर येऊन उभा राहिला. देशपांडे सर त्या दिवशी अचानक कुणालाही न सांगता मुंबईहून परत आले. सुदैवाने मी त्यावेळी माझ्या आउटहाऊसमध्ये होतो, पण वैशाली वहिनींच्या चेहऱ्यावरचा तो वेगळाच ग्लो आणि त्यांच्या वागण्यातील बदल सरांच्या नजरेतून सुटला नाही. त्यांनी वहिनींना प्रश्न विचारायला सुरुवात केली. वहिनींनी कसाबसा तो प्रसंग सावरून नेला, पण तेव्हापासून आमच्या भेटीवर मर्यादा आल्या. आता आम्ही फक्त मेणबत्तीच्या प्रकाशात किंवा खिडकीतून टॉर्चच्या सिग्नलद्वारे संवाद साधतो. रात्री जेव्हा वाड्यातले दिवे मालवतात, तेव्हा आमचं हे लपून छपून चाललेलं प्रेम एका थरारक वळणावर असतं. आजही जेव्हा मी मागे वळून बघतो, तेव्हा मला जाणवतं की वैशाली वहिनींनी मला फक्त शारीरिक सुख दिलं नाही, तर त्यांनी मला जगाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन दिला. त्यांनी मला प्रेम करायला शिकवलं आणि स्वतःच्या इच्छांसाठी उभं राहायला शिकवलं. हे नातं जगाच्या नियमात बसणारं नसेलही, पण दोन आत्म्यांनी जेव्हा एकमेकांना पूर्णत्व दिलं असतं, तेव्हा ते नातं सर्वात पवित्र असतं असं मला वाटतं. आमची ही कथा अजून संपलेली नाही. प्रत्येक रात्रीचा तो इशारा, ती धाकधूक आणि तो चोरून घेतलेला विसावा आम्हाला अजूनही जवळ आणतोय. आयुष्यात काही गोष्टी फक्त अनुभवायच्या असतात, त्याचं स्पष्टीकरण समाजाला देण्याची गरज नसते. वैशाली वहिनी आणि माझं हे नातं अशाच एका अनुभवाचा भाग आहे. आता तुम्हीच सांगा, अशा परिस्थितीत आपण समाजाच्या चौकटीत राहून स्वतःच्या इच्छांचा बळी द्यावा का, की आपल्या मनाला जे योग्य वाटतं ते धाडसाने करावं? आमच्या या कथेचा पुढचा भाग अधिकच रंजक आणि भीतीदायक वळणांनी भरलेला असणार आहे. पुढील प्रवासात काय घडणार? गुपित उघड होणार की हे नातं अधिक गहिरं होणार? हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत राहा. धन्यवाद.
ही होती आजची गोष्ट. <laughs> आशा करते तुम्हाला खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रोमॅन्टिक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच परत या. कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.